चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल 8412019084, 9673736459. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त 599 रुपये पासून पुढे, गॉगल 199 रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
कणकवली शहरातील पटवर्धन चौक येथील भाजी मंडईतील नव्याने बांधण्यात आलेल्या सार्वजनिक शौचालय इमारतीचे उद्घाटन आमदार नितेश राणे यांच्या हस्ते आज करण्यात आले. स्वच्छ महाराष्ट्र प्रोत्साहन निधी अंतर्गत कर वजा करता एकूण 50 लाख निधी खर्चून सुसज्ज अशी पब्लिक टॉयलेटची इमारत बांधण्यात आली आहे. खाली पब्लिक टॉयलेट व पहिल्या मजल्यावर केअरटेकरचे सर्व सोयींयुक्त असे निवासस्थान अशी ही इमारत आहे. इमारत पाहणी केल्यानंतर दर्जेदार बांधकाम केल्याबद्दल ठेकेदार राजू मुणगेकर यांच्या पाठीवर आमदार नितेश राणे यांनी कौतुकाची थाप दिली. यावेळी कणकवली नगरपंचायतचे मुख्याधिकारी परितोष कंकाळ, भाजपा प्रदेश कार्यकारिणी महिला सदस्य प्रज्ञा ढवण, भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, भाजी मंडई मित्रमंडळाचे राजेंद्र पेडणेकर तसेच भाजी मंडईतील व्यापारी उपस्थित.
स्वच्छ महाराष्ट्र प्रोत्साहन निधी ही जी केंद्र सरकारच्याकडून आमच्या जे आता प्रशासक आहेत आमचे कंकाळजी यांनी आणि आमच्या समीर नलावडे जेव्हा नगराध्यक्ष होते तेव्हा त्या आमच्या नगरसेवकांच्या पूर्ण टीमने एक महत्त्वाकांक्षी असं पाऊल उचलून आपल्या कणकवली शहरामध्ये जी अडचण होती, या बाबतीमध्ये नागरिकांचा काही अर्थी चिंता वाटायची किंवा असमाधान, नागरिकांची गैरसोय व्हायची, त्या सगळी गैरसोय आज ह्या निमित्ताने थोडी ना पण दूर झालेली आहे. अतिशय सुसज्ज आणि क्वालिटीचं काम या निमित्ताने इथे आपल्याला सगळ्यांना दिसतं. मी ह्या निमित्ताने नागरिकांना विनंती करीन, आग्रहाची विनंती करीन की आपण ह्याचा वापर करत असताना स्वच्छतेची काळजी स्वतःहून घ्यावी. जसं आपण आपल्या घरामध्ये आपलं घर स्वच्छ ठेवतो, तिकडचं बाथरूम आणि स्वच्छ शौचालय स्वच्छ ठेवतो, तेच कणकवली शहर हे आपलं स्वतःचं घर समजून ह्याही शौचालयाला स्वच्छ ठेवण्यासाठी आमच्या नगरपंचायत आणि प्रशासनाला सहकार्य करावं अशी विनंती आपल्या माध्यमातून माझ्या कणकवलीच्या नागरिकांना करतो. नाही, एक आहे की मी कंकाळजींना एक सूचना अशी केलेली आहे की आता कधी कधी आपण चाइल्ड डे केअर सेंटर पाहतो. तिथे आई वडील बाजारपेठामध्ये गेले की आई वडील व्यस्त असले तर मुलांना खेळण्यासाठी एक जागा उपलब्ध होते. आता एवढी तो जो पहिला माळा जो बांधला तो एवढा सुसज्ज आहे, केअरटेकरला चांगली जागा मिळणारच, पण त्याचबरोबर लहान मुलांसाठी काही खेळणी उपलब्ध करून त्यांच्यासाठी काय करू शकतो का ह्याचाही विचार प्रशासनाने करावा असं विनंती मी त्यांना ह्या निमित्ताने केलेलं आहे आणि त्याबद्दल ते निश्चित पद्धतीने सकारात्मक विचार करतील.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.